नमस्कार, मी आरती, आरतीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त असा तरीदार कट वडा पाहणार आहोत. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर सर्वात आधी कट बनवायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे तीन मीडियम साईजचे कांदे असे पातळसर उभे चिरून घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे तव्यामध्ये एक चमचा तेल मी टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये कांदा टाकून घेऊयात. तर कांदा इथे आपल्याला मस्त असा तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांद्याने इथे छान असा रंग बदलायला सुरुवात केलेली आहे. आता याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊयात. तर कांदा आणि लसूण छान असं परतले गेले. याच्यामध्येच मी खोबरं टाकून घेणार आहे लगेच. याला देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे खोबरं देखील आपलं छान असं भाजलं जाईल. तर इथे कांदा लसूण खोबरं छान असं भाजलं गेलेलं आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. थंड होण्यासाठी प्लेटमध्ये मी इथे याला काढून घेतलेलं आहे. इथे कांदा लसूण खोबरं छान असं थंड झालंय. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर टाकून घेऊयात. तर सुरुवातीला पाणी न टाकता आपल्याला हे असंच वाटून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे कटसाठी लागणारं वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर आता कट बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे तीन मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. तर तेल इथे छान असं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात. तर मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे मोहरी इथे छान असे फुलल्या गेलेत. याच्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेऊयात आणि एक चमचा ही बेडगे मिरची पावडर आहे. याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकून घेऊयात. वाटण इथे छान असं तेलामध्ये परतू द्यायचं आहे. याच्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे.
मिक्स करून घेऊयात. मसाल्याला छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. ज्यावेळेस एखादा तरीचा पदार्थ बनवायचा असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये आवर्जून गरम पाणी वतावं, म्हणजे छान अशी त्याला तरी येते. तुम्ही बघू शकता किती छान याला तरी आलेली आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. तर आता याला मिक्स करून घेऊयात. आता कट बनवायचा म्हटलं तर हा कट पातळच असतो तसं तर, तर खूप जास्त घट्ट आपल्याला हा बनवायचा नाही, पातळच ठेवायचा आहे. तर आता इथे कटाला मस्त अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे आला मस्त अशी उकळी फुटलेली आहे. आपण एक पाच मिनिटं छान असं याला शिजवू देणार आहोत. मस्त असा आपला कट बनवून तयार झालेला आहे आणि तरी तुम्ही बघू शकता किती छान आलेले आहे. छान असा मस्त वास सुटलेला आहे. तर कट आपण साईडला ठेवून देऊयात आणि बटाट्याची भाजी बनवायला घेऊयात. आता बटाट्याची भाजी बनवायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे उकडलेले चार बटाटे घेतलेले आहेत, त्यांची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आता गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेणार आहे. बटाट्याच्या भाजीसाठी फार तेल लागत नाही, त्यामुळे मी इथे कमीच तेल घेतलेलं आहे. तेल इथे छान असं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण जिरे मोहरीची फोडणी करून घेणार आहोत. तर तेल इथे छान असं गरम झाले, याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान अशी फुलली की याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया. तर याच्यामध्ये लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेते. छान असं याला परतू द्यायचं आहे. तर इथे आता छान अशी हिरवी मिरची परतली गेलेली आहे. याच्यामध्ये हळद टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी इथे बटाटा याच्यामध्ये चुरून घेतलेला आहे, म्हणजे तो वड्यांबरोबर खाण्यासाठी छान लागतो. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. तर ही भाजी बनवण्यासाठी फार वेळ लागत नाही, फक्त आपल्याला हे बटाट्यांना मसाले लावून घ्यायचे, म्हणजे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजी इथे थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे.
तोपर्यंत आता वड्यांसाठी लागणारं बॅटर बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, चवीप्रमाणे मीठ. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ मी व्यवस्थित इथे मळून घेणार आहे. याच्यामध्ये सोडा टाकू नका. याच्यामध्ये मी नंतर तेलाचं मोहन टाकणार आहे दोन चमचे. तांदळाचं पीठ टाकायचं राहून गेलेलं म्हणून मी हे वरण नंतर टाकून घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे छान असं वड्यांचं जे कोटिंग असतं ना ते मस्त असं कुरकुरीत बनतं. तर इथे अशा पद्धतीने मी याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. याच्यातल्या गाठी मी सर्व मोडून घेतलेल्या आहेत. तर पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आता वडे बनवायला घेऊयात. तर आता वडे बनवायला घेऊयात. तर आता कट वड्यासाठी वडा हा जरासा मोठाच असतो, त्यामुळे इथे मी वड्याची साईज जराशी मोठी ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेणार आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेत आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. वडा आता याच्यामध्ये मी सोडून घेणार आहे. तर इथे आता वडा तेलामध्ये सोडून घेऊयात. आणखी एक वडा तेलामध्ये सोडून घेऊयात. तर वडा आता उलटून घेऊयात. मस्त असा रंग आलाय त्याला. आता हे वडे आपल्याला मस्त असे तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर वडे आपले मस्त असे तळले गेलेले आहेत. यांना आता आपण काढून घेऊयात. तर मस्त असे आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. तर आता कट वडा सर्व करायला घेऊयात. तर हा आता सर्व कसं करायचा, तर सुरुवातीला खाली कट टाकून घ्यायचा. आता याच्यावरती वडा ठेवून घ्यायचा. पुन्हा याच्यावरती थोडासा कट टाकायचा. याच्यावरती बारीक चिरलेला कांदा, याच्यावरती थोडीशी कोथिंबीर.
मस्त असा आपला katvada बनवून तयार आहे. तुम्ही ब्रेडसोबत खा किंवा तसाही खा, खाण्यासाठी छानच लागतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.